बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा.
नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखक काका विधाते लिखित एक ऐतिहासिक कादंबरी संताजी. स्वराज्य आणि स्वातंत्र्याच्या सलामतीसाठी बादशाह औरंगजेबाच्या बलाढ्य शक्तीशी अटीतटीने झुंजलेल्या मराठी माणसांच्या प्रयत्न, पुरुषार्थ आणि पराक्रमास ही कादंबरी अर्पित आहे. चला तर सुरू करूयात अभिवाचन. लेखक काका विधाते लिखित कादंबरी संताजी, प्रकरण पहिले. संताजी बाबा, राजे तुमच्यासोबत दिसत नाहीत, कुठे आहेत ते? येसुबाई राणीसाहेबांनी सहज स्वरात विचारलेला हा प्रश्न. त्याचं उत्तर देताना संताजी घोरपड्यांना ब्रह्म आठवलं. मान उंचावून वर बघायचं धाडस त्यांना होईना. बाईसाहेब आपल्याच तंद्रीत होत्या. रायगडावरून 4 महिन्यांपूर्वी पन्हाळा विशाळगडाच्या मोहिमेवर गेलेले शंभूराजे परतलेल्या सैन्य तुकड्यांसोबत असतील हे त्याने गृहीत धरलेलं. संताजींच्या मौनाने त्या भानावर आल्या. नीट निरखून त्यांनी पाहिलं. त्यांचा साफ पडलेला चेहरा पाहून त्या गोंधळल्या. त्यांनी पुन्हा विचारलं, तुम्ही बोलत का नाहीत? कुठे आहेत राजे? संताजींना आता सत्य सांगणं भागच होतं. संगमेश्वरी घडलेली घटना मराठ्यांच्या शौर्य आणि पराक्रमाची मान मर्यादा मोडून लाजेनं त्यांना आपली मान खाली घालायला लावणारी होती. तिथली एक एक गोष्ट संताजींच्या अश्रूंनी डबडबल्या डोळ्यांपुढे फेर धरून नाचू लागली. ते झुंजतं धपावतं रक्तानं निथळणारं रण, क्षतविक्षत अवस्थेत मातीनं बरबटलेलं आणि रक्ताने घामाने न्हावून निघालेलं म्हाळूजी घोरपड्यांचं धुळीत पडलेलं कलेवर. शिकारी कुत्र्यांनी वनराजाला वेढावं तसं गनिमानं गराडा घातलेले शंभूराजे. त्यांना रणांगणात सोडून संताजींना पळून यावं लागलं होतं. त्यांच्यासारख्या अस्कऱ्याच्या धारकऱ्याची केवढीही ना मुश्की. शर्मेनं त्यांचं मन मेल्यागत झालेलं. रायगड यायचा धीर नव्हता, इच्छा नव्हती. असंच घोड्याचं तोंड पाठी वळवावं, जमेल तितका मोगल मारावा आणि हातून काही महत्कृत्य घडलं तरच राणीसाहेबांच्या दर्शनाला जावं असं सारखं त्यांना वाटत होतं. पण न जाऊनही चालणार नव्हतं. अनर्थ होऊन गेला होता. आता त्याचं कवित्व बाकी होतं आणि ते कथन करण्याची जालीम जबाबदारी नियतीनं त्यांच्या शिरावर टाकली होती. राणीसाहेब, सुरुवातीला बोलताना ते अडखळले. मग एका दमात म्हणाले, संगमेश्वरी गनिमांशी झालेल्या झुंजात आमचे वडील पडले आणि गनीम राजांना जिवंत धरून घेऊन गेला. काय काय म्हणालात? बाईसाहेबांनी हबकून विचारलं. ती बातमी म्हणजे जणू वज्राघात. एखादा उभा कडा कोसळावा तसं त्यांचं खंबीर मन कोसळून पडलं. क्षणभर त्यांना भिरवंडल्यागत झालं. बाजूच्या खांबाचा आधार घेत स्वतःला त्यांनी कसंबसं सावरलं. त्यांचे हात पाय थरथरू लागले. अंग घामेजून घशाला कोरड पडली. धरणी दुभंगून आपण तिच्या पोटात शिरतोय असा भास त्यांना व्हायला लागला. जानकी, कमळा या कुळंबीनी आपल्या मालकिनीची अवस्था बघून तोंडाला पदर लावून हुंदके देऊ लागल्या. बाईसाहेबांनी असहाय्य नजरेने एकदा त्यांच्याकडे पाहिलं. एकाएकी हंबरडा फोडून आपणही रडू की काय असं त्यांना वाटू लागलं. पण क्षणभरातच त्यांनी स्वतःला सावरलं. रडणाऱ्या कुळंबिनींना हाताच्या इशाऱ्याने आत जायला सांगितलं. मग काहीच चिडून त्या खंडो बल्लाळावर ओरडल्या, खंडोजी, बाई माणसागत असे रडताय काय? काय झालं ते नीट सांगा आम्हाला. हुंदके अनावर झालेल्या बल्लाळांना नीट बोलता येईना. बाईसाहेबच पुढे म्हणाल्या, पन्हाळा ते संगमेश्वर हा आपला मुलूख. जागोजाग आपली माणसं तिथे तैनात आहेत. तोलदार पागाखडे आहेत. असं असताना गनिम तिथे आलाच कसा? कुणालाच त्याची काही खबरबात लागली नाही. स्वराज्यात इतक्या खोलवर घुसून बिनबोभाट राजांना तो धरून नेतो, यावर आमचा विश्वासच बसत नाही. पण ते खरं आहे साहेब. गणोजी शिर्क्यांनी आड वाटेनं त्याला कोकणात आणलं. आम्ही शर्तीनं झुजलो, पण त्याच्या संख्या बळापुढं आमचा निभाव लागला नाही. त्यात मळोजी बाबा पडले. राजांना गनिमानं घेरलं आणि त्यांना शत्रूने धरल्याचं प्रत्यक्ष तुम्ही पाहिलं नाही ना? त्याआधी आम्ही तिथून निघालो. इकडे येताना जासुदांकडून ती खबर आम्हाला कळली. जासुदांच्या साऱ्याच खबरा खऱ्या नसतात खंडोबा. कशावरून राजे हे तुमच्यासारखे शत्रूच्या हातावर तुरी देऊन निसटले नसतील? देव करो आणि तसंच घडो. पण आम्हाला कळलेल्या खबरेप्रमाणे संताजींनी इतकं म्हणायचा अवकाश, बाईसाहेबांचा आवाज पुन्हा चढला. तीव्र शब्दात त्या बोलल्या, तुम्हा पळपुट्यांच्या खबरांवर यकीन करण्या इतके आम्ही नादान नाही संताजी बाबा. त्यांच्या शुभ्र पाणीदार डोळ्यात संतापाची आग पेटली. आपली सारी चीड संताजीवर काढत त्या म्हणाल्या, स्वराज्याचे थोर समशेर बहादर तुम्ही, शत्रूच्या उरात धडकी भरवणारे पराक्रमी वीर असा तुमचा लौकिक. खुद्द राजांच्या तोंडून कैकदा तो आम्ही ऐकलाय. आणि त्यांच्यावर असा कठीण प्रसंग गुदरला असताना शेवटपर्यंत त्यांची पाठराखण न करता त्या क्रूर यावणी लांडग्यांपुढे खुशाल त्यांना टाकून रणांगणाला पाठ दाखवून तुम्ही पळून आलात. काय म्हणावं याला? कुठल्या शब्दात तुमच्या भ्याडपणाची संभावना करावी? शेवटपर्यंत त्यांची साथ देण्याच्या निर्धारानेच आम्ही लढलो होतो, पण त्यांनीच आज्ञा केली तेव्हाच. पुरे झाल्या तुमच्या आज्ञाधारकपणाच्या गोष्टी. ते ऐकून उद्या गनिमालाही असं वाटेल की तुमच्यासारखी डरपोक माणसे छत्रपतींनी आपल्या निस्बतीत ठेवली होती की काय. स्वामी कार्यावर खर्च झालेल्या शूर मळोजी बाबांचे 3 पुत्र तुम्ही. पण नवल बघा, पित्याने स्वराज्याचा शिरस्ता पुरेपूर पाळला आणि तुम्ही तिघे मृत्यूला घाबरून झालेल्या वाताहतीची हकीकत सांगायला इथे सुखरूप येऊन पावला. धन्य धन्य आहे तुमची. आपल्या पुत्रांची कीर्त ऐकून मल्होजी बाबांचा आत्मा स्वर्गात आता नक्कीच धन्य होईल. राणी साहेब, खामोश! एक शब्द पुढे बोलू नका. तुमच्या भ्याडपणाने मराठ्यांच्या मर्दानगीची झालेली बेइज्जत कधीही भरून निघणारी नाही, कधी. संताजींना इतकं सुनावून बाईसाहेब सदरेवरून झटकन निघून गेल्या. त्या गेल्या त्या दिशेला संताजी दिग्मुख अवाक होऊन पाहत राहिले. भूमीत पाय रुतल्यासारखे ते जिथल्या तिथं उभे. राजसदरे पुढे जाहीररित्या इतका आणि असा अपमान, आयुष्यात अशी मानहानी कधीच त्यांच्या वाट्याला आली नव्हती. आकाशातून कडाडती वीज कोसळावी आणि एखादा उंच गगनभेदी देवदार वृक्ष शेंड्यापासून मुळापर्यंत तिने जाळून टाकावा, तशी बाई साहेबांनी त्यांच्या अभिमानी मनाची पार राख रांगोळी करून टाकली. विषण्णता, असहाय्यता, शरम, चीड अशा संमिश्र भावना त्यांच्या मनी दाटून आल्या. शंभूराजे कैद झाल्याची बातमी हा हा म्हणता वनातल्या वनव्यासारखी रायगडावर पसरली आणि सर्वत्र शोककळा दाटली. शिपाई, स्वार, शिलेदार, सरदार, कारभारी सुन्न झाले.
शून्य नजरेने जो तो एकमेकांकडे पाहू लागला. दुसऱ्याच्या कानाशी लागून कुजबुजू लागला. राणीवशात परतलेल्या येसुबाई साहेबांच्या अंगातलं त्राणच जणू हरवलं. त्या बिछाण्यावर कोसळल्या. 8-9 वर्षांची भवानीबाई रडवेल्या चेहऱ्याने आपल्या आईकडे पाहू लागली. त्या दोघींची अवस्था बघून बाल शिवाजी राजे बावरले. आईला मिठी मारून ते नुसतेच इकडे तिकडे बघत राहिले. शेजारच्या खोलीतून कुळंबिनींच्या हुंदक्यांचा आवाज येत होता. तो ऐकून मुलंही रडू लागली. तशा बाईसाहेब भानावर आल्या. त्यांना त्यांनी पोटाशी धरलं. मुलांच्या चिमुकल्या हातांची कवळ अंगाभोवती पडताच त्यांच्या मनाचा बांध फुटला. पावसाळी मेघ बरसावे तशी त्यांच्या डोळ्यांना अश्रूंची झड लागली. माघ वद्य 7, शालिवाहन शके 1610, विभव संवत्सर म्हणजेच 1 फेब्रुवारी 1689 रोजी शुक्रवारी शंभूराजे कैद झाले. स्वराज्यात त्यामुळे जणू भूकंप झाला. सुन्न बधीर मनाने बाईसाहेब या घटनेचा विचार करू लागल्या. राजांविरुद्ध अखंड कट कारस्थानी सुरू होती. त्यांचा सूत्रधार नक्कीच अलमगीर औरंगजेब असला पाहिजे. पण आपल्या काही महत्त्वाच्या मंडळींची सक्रिय साथही त्याला मिळत होती. राजांच्या अगदी निकट राहून या लोकांनी त्यांना धरून देण्याच्या कटात गुप्तपणे भाग घेतला होता. पातशहाचा कावा राजांना कधीच कळला होता. ते कमालीचे सावधही होते. स्वराज्यातल्या संभावित फितुरांची नावे त्यांनी आपल्याला कळवली. त्यानुसार प्रल्हाद निराजींना आपण अदबखान्यात अडकवलं. इतरांचा वेळीच बंदोबस्त करणं त्यांना व आपल्यालाही जमलं नाही. पन्हाळ्याचा गुंता सुटल्यावर त्यांची खबरबात घ्यायचं ठरलं होतं. पण त्याआधीच हे आक्रीत घडलं. याचा अर्थ कारस्थान मोठं असलं पाहिजे. प्रल्हाद पंत हे हिमनगाचं केवळ एक टोक. कटाची व्याप्ती राजांनाही कदाचित कळली नसावी. अन्यथा इतकी दक्षता राखूनही असा अनर्थ घडताना. सिंह कितीही शूर आणि सावध असला तरी कधी कधी त्याला धरण्यासाठी दबा धरल्या पारध्यांची फत्ते होते, हेच खरं. ज्या सरदारांनी स्वराज्याच्या सलामतीसाठी हाती समशेर पेलून गनिमाशी हमतमेने होड बांधली, ज्या कदीम कारभाराने बुद्धीच्या बळावर औरंगजेबाचे तमाम डावपेच फोल ठरवले, त्यांना अशी दुर्बुद्धी व्हावी? आपला अभिषिक्त राजा धरून त्यांनी त्या सैतानाच्या हवाली करावा. जगदंब जगदंब. घर फिरलं, घराचे वासे फिरले. स्वार्थापुढे स्वाभिमान शरणागत झाला. नतद्रष्ट नियती तर आधीपासूनच रुसलेली. ती संधी साधणारच. तिच्या भेसूर नाट्याचा पहिला अंक अशा प्रकारे पार पडला. हे यापुढे आणखी काय काय उत्पात ती घडवते कुणास ठाऊक.
बाई साहेबांनी एक दीर्घ निश्वास टाकला. विचाराने त्या पार थकून गेल्या. शंभू राजांवर हे संकट कोसळलं त्याला अनेक कारणे होती. ते गादीवर आले तेव्हापासून दगाफटका होण्याचा धोका त्यांना जाणवत होता. विरोधकांची वीण वाढत गेली. पुढे ते नुसते विरोधक राहिले नाहीत, वैरी झाले. गणोजी शिर्के हा त्यातलाच एक अव्वल वैरी. राजे कैद झाल्यावर गद्दार म्हणून गणोजीचं नाव गाजू लागलं, कारण कटात त्याने महत्वाची भूमिका बजावली होती. गणोजी येसुबाईंचा भाऊ, राजांचा मेहुणा. राजांची बहीण राजकुवर त्याला दिली होती. नात्याने जवळचा विश्वास पात्र म्हणून पन्हाळ्यासारख्या महत्वाच्या किल्ल्याच्या रक्षणासाठी त्याची नेमणूक केली होती. पन्हाळा हा फार बेलाग बुलंद किल्ला. केवढा तो त्याचा अवाढव्य घेर आणि पसारा. सह्याद्रीच्या मुख्य पर्वतरांगेपासून सुट्या झालेल्या एका अजस्त्र डोंगरावर तो उभा होता. डोंगराच्या एका टोकाला पन्हाळा आणि दुसऱ्या टोकाला पावनगड अशी किल्ल्यांची ही जबरदस्त जोडगोळी. त्यांचा माथा पठारी विस्तृत, त्या भोवती पाषाणाची चिलखती तटबंदी, तटबंदीला अनेक बलाढ्य बुरुज. बापाने लाडक्या पोरांना खांद्यावर घ्यावं तसा दोन्ही किल्ल्यांचा अजस्त्र पाषाणी पसारा त्या डोंगराने लिलिया आपल्या माथ्यावर पेलला होता. त्याच्या सभोवती घनदाट अरण्य माजलेला, आभाळाशी होड घेणारे उंच वृक्ष आणि त्यांना गळमिठी घातलेल्या वेली यांची तिथे दाटी झालेली. त्यांची छाया भेदून सूर्यकिरणांचा कवडसाही जमिनीपर्यंत पोहोचणं अशक्य होतं. अनेक श्वापदांचं आश्रयस्थान असलं ते अरण्य. पण पन्हाळ्याला मोगलांचा वेढा पडताच तिथली निरव शांतता हरवली. सारे प्राणी सैरभैर होऊन तो परिसर सोडून गेले. पाखराने आपली घरटी सोडली. दोन्ही बाजूनी रोज तोफांचा बंदुकांचा भयंकर भडीमार होत होता. दिशा दिशा तो ध्वनी भरून राहिलेला. धुराचा जळक्या दारूचा वास हवेत पसरलेला. त्या वासाने हवाही दूषित झाली होती. मोगल रोज जोमाने यलगार करीत होते. गडातली शिबंदी नेटाने त्यांच्याशी लढत होती. गडावरची धान्याची कोठारे दाण्या दुन्याने भरलेली. तोफांचे तोबरे भरायला भरपूर बारुदाचे बुदले होते. मोगलांच्या माकड चेष्टांना शिबंदी सहजासहजी दाद देणार नव्हती. चार दरवाजा, वाघ दरवाजा, राजदिंडी, तीन दरवाजा या प्रवेशद्वारावर हत्यारबंद धारकऱ्यांची अष्टवप्रहर जागल होती. दुतोंडी, दौलती, पुसाटी, काली या बुरुजांवर आरावांच्या गाड्या ठेवलेल्या. त्यावर मांडलेल्या घनगरज तोफा धडाड धूम बरसत होत्या. त्यांच्या आवाजाने धरतीने आकाश एक होत होतं. तटाबुर्जांच्या जंग्यातून दुणाळा, रामचांगी यासारख्या बंदुका रोखलेल्या. शत्रू माऱ्याच्या टप्प्यात आला की त्या अचूक वेध घ्यायच्या.
खरं तर मराठ्यांना या तोफा बंदुकांची गरजच नव्हती. फुकटात मिळणाऱ्या दगडगोट्यावर त्यांची भिस्त. गोफणीतून अचूक गोटे मारून ते शत्रूची दैना उडवत. गनिम गडाला भिडला की वरून मोठमोठे दगड लोटून देत. लढाई निकरावर आली तरच ते तोफा बंदुकांचा वापर करत. पन्हाळा ही निसर्गाची एक बेलाग रचना होती आणि मानवी जिद्द त्या रचनेवर मात करण्यासाठी धडपडत होती. रोजच्या लढाईत असंख्य माणसे मारली जात, सामानाची नासाडी होई, पण पन्हाळ्याला त्याची कसली पर्वा? घोर समाधी लावल्या उग्र हटयोग्यासारखा हा सारा प्रकार पाहत तो निश्चल तटस्थ उभा होता. असे अनेक युद्धप्रसंग त्याने अनुभवले होते. आपल्या बुलंद छातीवर तोफांचे सहस्त्रावधी गोळे झेलले होते. सन 1191 मध्ये शिलाहार राजा भोज याने हा किल्ला बळकट बनवला आणि तिथेही आपली राजधानी केली. पन्हाळ्याचं मूळ नाव पन्नगालय, पन्नालका अथवा पद्मनाला असंही त्याला म्हणत. सन 1489 पर्यंत तो बहामनी सुलतानांच्या ताब्यात होता. नंतर आदिलशहाने तो आपल्याकडे घेतला. अफजल खानाच्या वधानंतर शिवाजी महाराजांनी 28 नोव्हेंबर 1659 रोजी एका धडकेत तो बांधला. सन 1660 मध्ये वेढा देऊन सिद्धी जोहरने याच पन्हाळ्यावर महाराजांना कोंडलं होतं. 12 जुलै 1660च्या पावसाळ्या रात्री गडाच्या वायव्येला असलेल्या राजदिंडी दरवाजातून ते गुपचूप बाहेर पडले आणि विशाळगडाकडे गेले होते. युद्ध टाळण्यासाठी त्यांनी पन्हाळा जौहरला देऊन टाकला. त्यानंतर 13 वर्षांनी 6 मार्च 1673 रोजी रात्री कोंडोजी फर्जंद या मराठी वाघाने अवघ्या 60 मावळ्यांसह अचानक हल्ला चढवून पुन्हा हा किल्ला स्वराज्यात आणला होता आणि तेव्हापासून तो मराठ्यांकडेच होता. पन्हाळ्याला आपला इतिहास ठाऊक होता, कारण तो त्याचा निर्माता होता. संकटांशी सामना करणं हेच त्याचं प्राक्तन. मोगलांच्या आक्रमणाची तमा त्याला नव्हती. ज्यांना आश्रय दिला त्यांचं रक्षण करणं हेच त्याचं ब्रीद, आणि आजवर आपल्या त्या ब्रीदाला तो जागलाही होता. पण फितुरीला त्याच्याकडे उत्तर नव्हतं. आणि आज गणोजी शिर्केच्या रूपात एक नवा फितूर निर्माण झाला होता. नवा फितूर. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात.
धन्यवाद. प्रिय श्रोते मित्र हो, आपल्यासाठी एक आवाहन. आमच्या चॅनलच्या प्लेलिस्ट विभागात तुमच्यासाठी शेकडो कादंबऱ्यांचे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.